नमस्कार, माझं नाव बबिता गौतम आहे आणि मी वडगाव बुद्रुकला राहायला आहे. तर अ, आपल्याकडं तुम्ही बघता असताना माझ्याकडे सगळी सगळे प्रकारचे कडधान्य आहे अ, व त्यात अ, मटकी, मूग असे अनेक प्रकारचे कडधान्य असतात. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे त्याची भेळसुद्धा मिळते. ते सगळे बॉईल्ड असतात आणि त्यात ॲड होणारे मसालेसुद्धा हे आपल्या घरात बनवले जातात आणि हे सगळी कामे खूप स्वच्छतेने केले जाते. आणि मी आधी पहिली कामाला होते आणि कामाला असताना मला हवे तेवढे अ, पैसे मिळत नसल्यामुळं मला ते काम सोडावे लागले आणि माझ्या कॉलेजचं आणि कामाचं टायमिंग हे मॅच होत नव्हतं, त्याच्यामुळं मी सोडलं. आणि तर माझ्या मैत्रिणीद्वारे मला अ, विठूसाई शेतकरी आठवडे बाजार ह्यांच्याबद्दल कळालं आणि मी त्या सरांशी अ, म्हणजे माझ्या मैत्रिणी त्या मैत्रिणीने त्या सरांशी बोलून दिलं आणि बोलणं करून दिल्यामुळं आणि मग मी त्या सरांशी बोलणं झाल्यावर त्यांनी मला परवानगी दिली इथे लावण्यात. धन्यवाद राजेश सर आणि ओंकार सरांचे आणि माझ्या मैत्रिणीला सुद्धा धन्यवाद, जिने मला इथं आणलं आणि सरांशी बोलून बोलणं करून दिलं. आणि मला दोन पैसे यात जास्त सुद्धा मिळतात आणि मला प्राऊड होतं की माझं स्वतःचं आहे, मी दुसऱ्यांच्या हाताखाली आता कामाला नाही आहे, पुढे जाऊन मोठं करेल. हे ह्याच्याबद्दल सरांनी आम्हाला प्रोत्साहित केलं, त्यांचं धन्यवाद करते आणि एकदा न नक्कीच भेट द्या आमच्या विठूसाई शेतकरी आठवडे बाजारला. धन्यवाद.